बघा घेतला आहे. तर बघा आज मी काहीतरी नवीन बनवणार आहे. हे बघा आता मी मैद्याचा आणि गव्हाचा पीठ एकदम सॉफ्ट मळून घेतलेला आहे आणि आता त्याला एक तासासाठी रेस्ट करायला ठेवणार आहे. पिठामध्ये थंड पाणी ओतलं आहे बघा. आता थोडा धुवून घेतोय त्याला आणि थोडा हात मऊ हाताने. हे बघा आता धुतल्यावरती हे तयार झालेलं आहे बघा. स्टार्च काढतोय फक्त आता त्याचा आपण, बाकी सगळं धुवून घेणार, तीन चार वेळा पाण्यातून धुवून घेणार आहे. हे बघा नंतर हे असा निघणार. हे बघा आता हे असं झालं तयार. तर आता याला आपण वेगळ्या शेपमध्ये करून घेऊया आधी. चला तर हे बघा आपला जे बनवतोय ते त्याचा आता अर्धी प्रोसेस हे बघा झालेली आहे. आता हे आपण उकडून घेणार आहे. यामध्ये काळी मिरी आणि थोडासा मिरची टाकली आहे बघा. आता उकडून घेणार आहे. हे बघा याच्यामध्ये थोडासा सोया सॉस घेतला आणि मीठ टाकलं आहे. बनवलं आहे ना ते याच्यामध्ये टाकतो सोया सॉस आणि पाण्यामध्ये टाकतो आहे आणि आता उकडून घेणार आहे. हे बघा गॅसवर ठेवलं आहे उकडवायला. हे बघा लागलं आहे त्याला. हे बघा शिजतंय. हे बघा आता उकडून घेतलं आहे आणि आता थंड करायला ठेवलं आहे बाहेर. थंड करून झाल्यावरती याचे थोडे कापा करणार आणि नंतर मग रेसिपी बनवून दाखवणार तुम्हाला. बघा आता थंड झालं आहे, आता बारीक करून घेणार आपण. बघा आता याचे छोटे छोटे पीस कापून घेतले आहेत. हे बघा आता कढई ठेवली आहे आणि कढईमध्ये ते थोडे फ्राय करून घेणार आहे फक्त तेल गरम झाल्यावरती. पीस केलेले ना ते आता फ्राय करून घेतो आहे. बघा ते पीस फ्राय करतो. आता हे काढून घेतलेत. आता मी प्रॉपर रेसिपी बनवायला स्टार्ट करत आहे. ते बघा मी काय काय साहित्य घेतलं ते तुम्हाला दाखवतो. त्याचे मसाले हळद, लाल तिखट, गरम मसाला आणि चिकन मसाला आणि हा वाटप घेतला आहे. आणि हा आपण मगाशी बनवलेले ते फोडं घेतलेले आहेत आणि हे कांदा घेतला बारीक कापलेला आणि गॅसवरती टोप ठेवलेला आहे, पॅन ठेवलं आहे. हे बघा पॅनमध्ये तेल ओतलं आहे. हे बघा तेजपत्ता टाकला त्यामध्ये आणि थोडे कांदे टाकले.
आणि आता त्यात आपला वाटप टाकतोय बघा, वाटप टाकलाय आता आपला. एक चमचा मसाला टाकला, चिकन मसाला टाकलाय, एक मिश्रण एकजीव करून घेतला. चवीनुसार मीठ टाकलंय त्यामध्ये, पण बनवलेले ते तुकडे टाकले त्यामध्ये, सगळं मिश्रण एकजीव करून घेतलं. चला तर हे बघा आपलं आता व्हेज चिकन शिजत आहे. हे बघा, तर हे बघा आपलं आता तयार आहे. तर आता आपण सर्व करूया. चला तर आपलं आता व्हेज चिकन तयार आहे. चला तर या मग खायला. चला तर हे बघा आता आपली व्हेज चिकन थाली तयार आहे. चला तर या मग खायला. चला तर हे बघा आता मी टेस्ट करून बघतो आहे आणि तुम्हाला सांगतो कसं लागलं ते. हे बघा, हे बघा घेतलं आहे. हे बघा आता मी टेस्ट करतोय. बरोबर सेम चिकनसारखी चव येते, फक्त थोडा जरा उन्नीस वीसचा फरक आहे, पण एकदम मस्त लागतो.